आई मम्मी पाय पडून घेते, घेतलंय. सो आई आरामशीर जेव आणि सांग मम्मीने कसं केलंय जेवण. हा, Sanskruti and Shlok lifestyle या चॅनलमध्ये. तर आज मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आपला हा या डिसेंबर महिन्याचा चौथा गुरुवार आहे. तर तो म्हणजे कसं मांडणार आहे, कोण कोण सवासणी येतील, ते सगळं तुम्हाला याच ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मांडायला वगैरे सुरू केलं आहे. मम्मी हाय. तर मम्मी आता म्हणजे सुरू आत्ताच सुरू केलं आहे, थोडं लेट झालं होतं. मी तुम्हाला नंतर जेवायला सुद्धा दाखवेन काय केलं आहे, अजून झालं नाही आहे. आणि मम्मीनी स्वीटमध्ये स्पेशल गाजर हलवा करणार आहे. सो ते तुम्हाला नंतर मी व्हिडिओमध्ये दाखवेन, अजून मांडून झालं नाही आहे. हे देवीचं ते खालचं साडीचा एक भाग आणि हे नारळ वगैरे आणि जे पण काय. सो थोडं आम्हाला लेट झालं, ते बघा दोन वाजून गेलेत. मम्मीचं ऑलमोस्ट मांडून ते बघा. आणि मी इथे थोडा वेळ अभ्यास करते, कारण का आता माझी जानेवारीमध्ये एक्झाम पण जवळ येते ना, म्हणून मी जरा अभ्यास करते. सो मम्मीचं ते बघा मांडून होत आलं आहे, मी पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. मम्मी इथे रांगोळी पाळते बघा, दर गुरुवारी अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मम्मी रांगोळी पाडते. हे मम्मीनी हळदी कुंकूच्या सवासींसाठी हे डबे आणले ते बघा. तर मम्मीने ना हे गाजर धुवून घेतलेत आणि आता या गाजरचा थोड्या वेळाने खिसून वगैरे घेईल आणि नंतर मग गाजर हलवा करणार आहे, तेव्हा तुम्हाला मग दाखवते. तर ही आमची सवासीन आई आहे, हिचा मार्गशीर्षचा उपवास असतो. तर ती पाय पडायला सुद्धा आली आहे आणि उपवास सोडायला सुद्धा. तर ही आता उपवास सोडणार आहे थोड्या वेळात बघा. तर ती पहिला पाय पडून घेते. सामान आहे आणि आता पहिला मम्मीची ओटी भरून घेईल, मग नंतर उपवास सोडणार आहे आई.
बाबूला पण कुंकू लाव.
बाबू हाय.
दरवर्षी आई आमच्याकडे उपवास सोडते आणि तिचा मार्गशीर्षचा महिना असतो, तिची ओटी पण भरतो आणि ती पाया थोडं पडायला येते.
तेच वीस हजार होती.
तर आईला तुम्ही लास्ट टाइम व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आम्ही गावी जाताना खेडला.
आई फेमस झाली
आई नाही फेमस झाले.
यांच्या व्हिडिओमध्ये.
आता ही तुझी दुसरी व्हिडिओ, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आली आहे तू.
ऐसा येडा पोर.
तर आई मम्मी पाया पडून घेते.
जय.
तर मित्रांनो आम्ही या सगळ्या बसलोय आणि असा माझा ब्लॉग चालू आहे, सगळं आम्ही ब्लॉग बघतोय.
तिथे सगळं पिण्याचं पाणी, आंघोळीला पाणी सगळं आधी मुंबईवरून गेल्या ना पहिले हांडे घेऊन तिकडे जायला लागायचं.
पावसाळ्यात तिथं राहू शकत नाही.
पावसाळ्यात
इथे इथे श्लोक जेवतोय, मी जेवणार आहे आणि हा स्पेशल ताट आहे आईसाठी. हे बघा,
मी बसल्यावर दाखव ना.
मेथीची भाजी, वाटाण्याची भाजी, चपाती, डाळ, पापड आणि गाजरचा हलवा. मम्मी जेवा, आईने जेवायला घेतलंय. सो आई आरामशीर जेव आणि सांग मम्मीने कसं केलंय जेवण. हा
तो ना घाबरला, त्याला वाटलं जय
कसं आहे आई? छान. मित्रांनो मी सुद्धा आता जेवायला घेतलंय, हे बघा. मित्रांनो मी तुम्हाला आणि आई तुम्हाला जेवण झाल्यावर भेटतो.
तर मित्रांनो, ही माझी एक चांगली आणि खास मैत्रीण जी लहानपणापासून सोबत आहे, तिचं नाव आहे रिया.
रिया,
क्लासला आणि स्कूलमध्ये माझ्यासोबतच असते. सो मम्मी आता तिला म्हणजे पूजत आहे आणि तिला गाजर हलवासुद्धा खायला दिला आहे.
रिया मित्रांनो मी आता जात आहे रियाच्या घरी. चला चाल ना चाल.
तर मित्रांनो, आता मी रियाच्या घरी आली आहे. स्वतः पहिला मी पाया पडून घेते.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
तर मित्रांनो, आता मी माझं पाय वगैरे पडून झालं, आता मी खाते अप्पे. हे बघा, मी आणि रिया अप्पे खातोय.
A few moments later.
सवासीन आले आहेत आणि मम्मी त्यांना पूजते. काकी
मम्मी. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, मी आता ब्लॉग एंड करत आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला पण सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.